स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत ठाणे जिल्ह्याचे विभागीय वाहतूक अधीक्षक रमेश बांदल यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक चौदा मे रोजी अचानक दुपारच्या सुमारास सर्वेक्षण समिती कर्जत एस टी आगारामध्ये आली. तब्बल दोन तास सर्व परिसराची पाहणी करत कार्यालयीन कागदपत्रांची यावेळी तपासणी करण्यात आली. यावेळी समितीनं कर्जत आगाराच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करून अधिक चांगले आगार होण्यासाठी महत्त्वाच्या सूचना केल्यात. यावेळी विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी कृष्णा बन, कोकण एस टी प्रेमी ग्रुप सदस्य फरहान होडेकर, पत्रकार विजय मांडे यांचा या समितीमध्ये समावेश होता. प्रभारी आगार व्यवस्थापक दयानंद मोरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. त्यानंतर सहाय्यक वाहतूक निरीक्षक महादेव पालवे, वाहतूक नियंत्रक दीपक देशमुख यांच्या समवेत संपूर्ण आगार परिसराची पाहणी झाली. यावेळी त्यांनी स्वच्छता गृहाच्या स्वच्छतेबाबत चांगला अभिप्राय दिला. तसंच संपूर्ण आगार परिसरातील स्वच्छता, प्रवासी निवारा, सीएनजी पंपाची व्यवस्था, कार्यालयातील कामामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मांडणीबद्दल समाधान व्यक्त केलं. दरम्यान आगार व्यवस्थापकांचे निवासस्थान तसंच इमारतींची दुरुस्ती याबाबत सूचना केल्या. कमी मनुष्यबळ असूनही आगार चांगल्या प्रकारे चालू आहे. यावेळी समिती सदस्यांनी प्रशंसोद्गार काढले. समिती अध्यक्ष रमेश बांदल यांनी प्रवासी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, परिसरात एखादे उद्यान विकसित करावे, प्रवासी आणि कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरांचं आयोजन करावं अशा सूचना केल्या. मोरे यांनी आगारासाठी नवीन एस टी गाड्या आल्या नाहीत, सुरुवातीला पाच नवीन एस टी बस आल्या तरी प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यात येतील असं सूचित केलं. यावेळी पत्रकार विजय मांडे यांनी हे आगार एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान सुरू झालं असल्याचं म्हटलं असून आगारासाठी भरपूर जागा आहे, मात्र बहुतांश इमारती नादुरुस्त आहेत. निधी उपलब्ध झाल्यास आगाराचे रूप बदललं जाईल, त्यासाठी स्थानिक शासनानं निधी मंजूर करून देणं महत्त्वाचं असून स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यासाठी पुढाकार घेण्याची आवश्यकता असल्याचे सूचित केले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.